तर ही तिसऱ्याची थाळी आहे. तर या तिसऱ्या आहेत आणि याची थाळी कशी बनवतात ना ते आपल्याला दाखवायचे आहे. हे बघा, हे चालू आहे इकडे तिसऱ्याचं. मसाले गेले. हे बघा, हे पांढरं पाणी आहे ना, हे याची चव वेगळी असते. हा बरोबर, उकडल्यानंतर त्यात नाही. याला काय काय ठिकाणी एक शिंपी पण म्हणतात. आणि तिकडे तिकडे वडे सोडताय का? वडे आहेत का?
हो, कोंबडी वडे.
ओके, बघा हे वडे आहेत. ते वड्याची साईज बघा, वड्याची एकदम प्रॉपर वडे आहेत, क्लासच. आता मसाला टाकलाय आणि तिसऱ्याचं कालवण बनतंय. हा करा करा, होत आले ना.
हा, आता होत आहे.
आणि झाली बघा डिश.
आता कोलंबी राईस करतो.
हा चालेल. ऑलमोस्ट सर्व डिश तुम्हाला लाईव्ह करून दाखवतोय, म्हणजे तुम्हाला पण म्हणायला नको काय वेगळं दाखवलं म्हणून. हे बघा, तिसऱ्याची डिश आहे ना तयार झाले. आणि याच्यानंतर आता कोळंबी राईस दाखवणार आहोत. पूर्ण जेवढ्या डिश आहेत ना ऑलमोस्ट सगळं सर्व आपण दाखवलं. क्रॅब लॉलीपॉप दाखवले, तिसऱ्या दाखवल्या, सुरमई वगैरे, क्रॅब मसाला पण दाखवला.
क्रॅब मसाला पण टाकला.
आणि आता काय बनवताय?
कोळंबी राईस.
कोलंबी राईस.
कोळंबी राईस. ओके, जो की मी म्हटलं काल माझा फेवरेट होता, मी ट्राय केला होता इकडे आल्यानंतर. कोळंबी गेले बघा, हे कोळंबी आहेत. सर्वांना मानलं पाहिजे कारण इतका वेळ किचनमध्ये थांबतायत ना, एवढं गरम होत आहे. सर्वजण हेल्प करतात एकमेकाला.
ठीक आहे, समोर आहे वाट्या.
हा घ्या ना.
घेतलं वाट्या?
अरे एकच नंबर. अरे ऑलमोस्ट सर्व आपण दाखवलंय.
हा झालं आता.
मस्त झालं.
एक सोय आणि ती वेगळी ठेवतो.
हा वेगळं.
फिश फिंगर.
कोळंबी एकदा शिजली ना की मग राईस टाकतो है ना.
हा, कोळंबी शिजल्यानंतर
हा राईस टाकला आता कोळंबीमध्ये. ओके परफेक्ट.
त्याची टेस्टच वेगळी आहे कोळंबी राईसची. भारी. इकडे कोळंबी राईस, इकडे तिसऱ्या, त्यानंतर इकडे क्रॅब लॉलीपॉप. तर ना फिश फ्राय करताना लाईव्ह आपण दाखवतोय. हे काय काय केलं तुम्ही? हे काय काय म्हटलं केलं?
हे सुरमई आहे, पापलेट आहे, बोंबील आहे.
हा, पापलेट, बोंबील. आता हे फ्राय करताय ना, हळद मीठ लावून ठेवलंय, फक्त आता मसाला लावायचा.
हो, तवा फ्राय करणार.
तवा फ्राय आहे ना? हे हे पापलेट फ्राय होत आहे. बघून बघा, कोणाच्या सुद्धा नाही तोंडाला पाणी सुटेल बघून. आणि टेस्ट सुद्धा तशीच आहे, कारण आम्ही काल फ्राय केलं त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे चांगलं. आणि इकडे पुण्यात राहून अशी कोकणातली टेस्ट मिळणं खूप मुश्किल आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही एकदा एकदा तरी व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला टेस्ट समजेल ओरिजिनल कसे आहे ती पूर्ण कोकणातली. याच्यामुळे ना कुरकुरीतपणा चांगला येतो ना.
हो.
वा, एकच नंबर.